नमस्कार सर्वांना, shree swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपल्या सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि shree swami Samarth कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर मी तुमची मनापासून माफी मागते सगळ्यांची. व्हिडिओ यायला खूप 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 वेळ झाला, मला माहिती आहे, पण तुम्हाला हे उपाय सांगणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला तुम्ही जर हा व्हिडिओ आत्ता जरी बघितला तरी तुम्ही हे उपाय उद्या सकाळी नक्की करू शकता. आणि एक्स्ट्रीमली सॉरी, व्हिडिओ यायला खूप वेळ झाला, मी परत माफी मागते. ॲक्च्युली तब्येत पण थोडी बरी नाही आणि घरी खूप पाहुणे आहेत, त्यामुळं मला अजिबात वेळ मिळाला नाही. आणि आत्ता सगळी कामं जेवणं बिवणं झाल्यानंतर मी व्हिडिओ करते. तर बरं, हे बघा, आता आपल्याला माहिती आहे की जेव्हा अमावस्या लागते तेव्हा आपण उंबऱ्यावरती कापूर हे नक्कीच जाळतो, आयदर भीमसेनी कापूर किंवा नॉर्मल कापराच्या वड्या, कितीही तुम्ही घ्या, दोन घ्या, चार घ्या, पाच घ्या, पण जाळायचा आहे. बघा, आपण अमावस्येला जे सगळे उपाय करतो त्याच्या पाठीमागचं कारण काय असतं, तर कुठल्याही अदृश्य वाईट शक्ती ज्या आपल्या प्रगती रोखतात किंवा घरी खूप भांडणं होतात, त्याच्यामुळं खूप मिसअंडरस्टँडिंग्स होतात किंवा घरी खूप कटकटी असतात, एकदम नकारात्मक ऊर्जा घरी असते आणि खूप भांडणं होतात किंवा अदृश्य शक्ती ज्या असतात त्यामुळं घरी कधीच प्रसन्नता राहत नाही किंवा काही कामं जर असेल तर पटकन होत नाहीत, खूप अडथळे निर्माण होतात. कारण पितृदोष हा आपल्याला असतो किंवा पितर आपल्याला त्रास देतात. त्यामुळं अमावस्यामध्ये तुम्ही कधीही बघितलं तर तर्पण करतात किंवा पितरांसाठी दिवे लावतात. तर मी तुम्हाला आज दोन उपाय सांगणार आहे, त्याच्यामधले हे दोन्ही उपाय तुम्ही उद्या करू शकता, उद्याच करायचे आहेत इनफॅक्ट. त्यामुळं मी आत्ता व्हिडिओ टाकते, तुम्हाला जेव्हा कधीही वेळ होईल उद्या अडीचच्या अगोदर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. बघा, हे उपाय केल्याने तुमची शत्रुपीडा, अज्ञात समजा काही पीडा असेल किंवा अज्ञात शक्ती जर असेल तुमच्या घरी किंवा नकारात्मक ऊर्जा असेल घरी किंवा कोणी दृष्ट लावलेली असेल किंवा कोणाची वाईट नजर जर असेल तर ह्याच्यावरती हा शंभर टक्के उपाय आहे. तर एक काम करायचं आहे, उद्या सकाळी जाऊन kohala घेऊन यायचा आहे. आपल्याला मार्केटमध्ये आरामात मिळतो kohala, स्वच्छ घरी आणायचा आहे. तो छोटा मोठा कसाही चालेल, तो आणा, छान धुवा, स्वामींच्या समोर ठेवा, त्याच्यावरती कुंकवाने किंवा चंदनाने तुम्ही ओम किंवा स्वस्तिक काढू शकता. आणि तो तुमच्या हॉलमध्ये, म्हणजे बघा एंट्री, तुमचं जे मेन डोर आहे तिथं एंट्री झाल्यानंतर अशा ठिकाणी तो आयदर तुम्ही टांगू शकता किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथं लोकांची आल्यावरती पहिली नजर पडायला पाहिजे. आणि ह्याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगते.
जेव्हा लोकांची त्याच्यावर नजर पडते, जर त्या त्या माणसाच्या मनामध्ये किंवा असं जर त्यांच्या मनामध्ये किंवा ते जरी बोलले ना की तुमचं वाईट व्हावं किंवा त्यांच्यामध्ये सुद्धा जर नकारात्मक शक्ती असेल किंवा त्यांच्या अराऊंड जर निगेटिव्ह ऊर्जा असेल तर तीसुद्धा आपल्याला अफेक्ट करते. आणि हे फक्त तुम्हाला कोहाळ्यावरून कळू शकतं. कसं ते मी तुम्हाला आता सांगते. बघा, जेव्हा एक व्यक्ती ज्याच्यामध्ये खूप निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी खूप वाईट, म्हणजे यांचं वाईट व्हावंच असं जर असेल आणि तो जर व्यक्ती घरी आला किंवा ती जर व्यक्ती घरी आली आणि त्यांची जर नजर कोहाळ्यावर पडली तर त्याची जो त्याचा जो ऑरा आहे किंवा त्याची ती निगेटिव्हिटी आहे किंवा निगेटिव्ह एनर्जी आहे ती कोहाळ kohala स्वतःमध्ये ओढून घेतो किंवा शोषून घेतो आणि ती व्यक्ती गेल्यानंतर पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये तो kohala खराब होऊन जातो. तर तुम्हाला हा सुद्धा एक वे आऊट आहे फाइंड आऊट करण्याचा की कोण आपला शत्रू आहे आणि कोण नाही आहे. तुम्ही व्यक्तींवरती पूर्ण लक्ष ठेवा, तुम्हाला कळेल आज ती व्यक्ती येऊन गेली, पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये किंवा चार दिवसांमध्ये तो kohala पाणी पाणी होईल किंवा कुजेल किंवा वास होईल किंवा फुटेल. तर तुम्हाला कळेल, तुम्ही रिकॉल कराल की नाही अशी अशी व्यक्ती येऊन गेली तर ही व्यक्ती किंवा ह्या व्यक्तीला आपलं चांगलं बघवत नाही, हे तुम्हाला गॅरंटीड कळेल. त्यामुळे उद्या तुम्ही kohala आणून नक्की तुमच्या घरी आयदर हॉलमध्ये तुम्ही हँग करू शकता, टांगू शकता किंवा कुठल्याही जागी जिथे लोकांची आलेल्या लोकांची नजर पडेल तिथं तुम्ही kohala नक्की ठेवायचा आहे. तर दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला सकाळी उठून आंघोळ करायची आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर अर्धा वाटी किंवा एक दोन मूठ भात लावायचा आहे आणि भात आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. तो एका प्लेटमध्ये, पेपर प्लेटमध्ये काढा किंवा पेपर बॉलमध्ये काढा, तुम्हाला जसं होईल तसं. थंड झाल्यानंतर पूर्ण जेवढा तुम्ही भात शिजवला आहे ना, एक कण पण किंवा एक शीत पण तुम्ही त्या तुमच्या भांड्यामध्ये नाही राहायला पाहिजे. पूर्ण एका प्लेटमध्ये, बॉलमध्ये तुम्ही काढून घ्या. त्याच्यावरती तुम्हाला ताजं दही घालायचं आहे. दही घाला, जर काळे तीळ असतील तर ठीक आहे, नसतील तर काही प्रॉब्लेम नाही. मी फक्त dahi bhaatच ठेवते. dahi bhaat तुम्हाला तुमचे, तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर वर टेरेसवर घेऊन जावा. दक्षिण दिशा जिथ जिथे अश असेल तर सॉरी दक्षिण दिशा जिथे असेल तिथं त्या दिशेला तुम्हाला तोंड करून हा dahi bhaat तिथं ठेवायचा आहे. नमस्कार करायचा आहे आणि तुमची जी काय तुम्हाला जे काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपल्या पितरांना नमस्कार करून सांगायचं आहे की तुमच्यासाठी हा ठेवलेला आहे, तुमची प्लीज आम्हाला असं असं अडथळे येत आहेत किंवा घरी खूप कटकटी आहेत, तर तुमचा तुमचे चांगले आशीर्वाद आमच्याबरोबर राहून दे आणि जी काय अडलेली कामं आहेत त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही सहकार्य करा, अडथळे निर्माण करू नका. मी असंच तुम्हाला दर अमावस्येला dahi bhaat तुम्हाला ठेवत जाईन. नमस्कार करायचा आहे, थोडंसं पाणी तिथं साईडला ओतायचं आहे हातामधून आणि तुम्ही नमस्कार करून परत फिरायचं आहे. एकदा तुम्ही परत फिरला की पाठीमागे वळून बघायचं नाही आहे. कितीही किती आवाज झाला, काही झाला, कुठ कोणी बोलवलं तरी परत आपल्याला पाठीमागे वळून बघायचं नाही आहे. हा तुम्ही उपाय दर अमावस्येला करा. मी तुम्हाला गॅरंटीड सांगते, पितृदोष कमी होतात, अडलेली कामाला गती मिळते आणि तुम्हाला मार्ग मिळतो. मी स्वतः हे गेले पावणे दोन वर्ष ते दोन वर्ष मी दर अमावस्येला करते. मी म्हणजे माझे मिस्टर नेऊन ठेवतात, पण आम्ही हा उपाय करतो आहे आणि ट्रस्ट मी, आम्हाला ह्याचे खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळत आहेत. बरं, आता बघा, आमच्या इथं टेरेसवर जाणं अलाउड नाही आहे, कारण सोसायटी खूप मोठी आहे, त्यांचे रूल्स आहेत. त्यामुळं आम्ही अशी एक जागा शोधली आहे घराच्या बाहेर की जिथं काही नाही आहे. तुम्ही तिथं आम्ही दक्षिण दिशा कुठं आहे ते आम्ही जे ॲप असतं डिरेक्शन्सचं ते लावून आम्ही बघितलं आहे. तर आम्ही सकाळी साधारण आठ साडेआठ वाजता आंघोळ वगैरे करून हे सगळं घेऊन जातो आणि आम्ही ठेवून परत येतो. तुमच्याकडे जर टेरेस अवेलेबल असेल तर बिनधास्त तिथं ठेवा, नसेल तर बाहेर कुठंही तुम्ही जागा बघा जिथं तुम्ही ठेवू शकाल, लोकांना प्रॉब्लेम होणार नाही अशी जागा बघा आणि तुम्ही ते करून या. तर हे दोन उपाय हे दोन उपाय आपल्याला उद्या नक्की करायचे आहेत. तुम्हाला dahi bhaat जर उद्या जमला नाही तर पुढच्या अमावस्येपासून करा, पण कोहाळ्याचं नक्की करा. तुम्हाला कळतं की तुमचा शत्रू कोण आहे आणि तुमचा मित्र कोण आहे आणि तुम्हाला घरी तुमच्या घरी कोण दृष्ट लावतं आहे किंवा कोण कोणाच्या मनामध्ये किती वाईट आहे हे तुम्हाला या कोहाळ्यावरून कळून जाईल. आणि ट्रस्ट मी, ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर, तो kohala बाद झाल्यानंतर तुम्हाला कळेल आणि मग तुम्हाला जाणवेल की नाही, या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल वाईट आहे आणि ही व्यक्ती कायम आपलं वाईट चिंतत असते हे तुम्हाला लक्षात येईल. आणि पुढच्या खेपेपासून तुम्ही ती व्यक्ती घरी यायला द्यायचं की नाही हा तुमचा टोटली प्रश्न आहे, तो पर्सनल प्रश्न आहे, पण तुम्हाला कळून जाईल की कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. उपाय नक्की करा.